Hello, welcome back to one more new vlog. Sadhana's world चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सो <clears throat> खूप महिन्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे, सो थोडंसं समजून घ्या. आणि <laughs> भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. खूप दिवसानंतर तुम्हा सर्वांना आज मी माझा व्हिडिओ बघायला भेटेल. सो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. सो आता ॲक्च्युली खरं सांग का, एवढं भारी वाटतं ना, आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवते. <clears throat> एवढे दिवस काय तो आळस केला, कंटाळा केला की आज बनवू उद्या बनवू असं करून करून एवढे महिने गेले आणि राहिला. सो ठीक आहे, आता चालून जाईल. सो तुम्ही सगळे मला सपोर्ट करा, प्रेम द्या. आणि सो आता विहान स्कूलला गेला आहे, तो आला की <clears throat> आणि ॲक्च्युली आज त्याच्या स्कूलमध्ये डान्स कॉम्पिटिशन होतं, छोटंसं फंक्शन ठेवलं होतं स्कूलमध्येच. सो <clears throat> बघूयात आज त्याने डान्स केला आहे की नाही स्कूलमध्ये. ॲक्च्युली मला थोडंसं डाऊटच आहे, कारण की तो खूप लाजाळू आहे, डान्स करेल की नाही करेल तरी बघूयात. मी तुम्हाला इथे तुम्ही पुढे बघा, मी व्हिडिओ टाकून देईल त्याच्या स्कूलमधले आणि बघा तुम्ही पण. आणि मी त्याला पण विचारेन आल्यावर, मी त्यावेळेस शूट करेन का बोलतोय डान्स केला की नाही. ॲक्च्युली काल आम्ही दोघं करत होतो ना, तेव्हा खूप छान डान्स करत होता. सो मला वाटतंय आता की क केला असेल छान असं, पण तरी बघू. स्कूलमध्ये सगळ्यांना बघून जरा <clears throat> लाजतो ना, म्हणून <clears throat> काय माहिती आता. ठीक आहे, चला आता मी आहे ना, आमचा छोटा बाबू झोपला आहे. सो माझं काम वगैरे सगळं आवरून झालं आहे. विहान साडेबारा वाजले, टाईम आहे अजून आणायला. त्याची स्कूल एक वाजता सुटते, सो त्याला आज जायचं आहे आणायला. आता <clears throat> थोड्या वेळाने जाईल. सो जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे, आता थोडंसं जेवते आणि मग बोलूयात पुढे नंतर. हॅलो, ओ थोडासा बिया कियान उठला आत्ता झोपेतून आणि क्रँकी झाला आहे. रडायचं नाही. काय झालं, काय पाहिजे? झोप नाही झाली? झोपेतून उठलाय आणि नुसतं रडायचं आहे. कसं बघतोय. ओ कोण आहे, कोण आहे हे, कोण आहे हे, कोण आहे हा, कोण आहे, कोण आहे? बोकर बोकर बो बो अरे बा पप्पी द्या.
ब आई, हॅलो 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 करा हॅलो. सो कियान झोपेतून उठलाय. विहानला स्कूलमधून घेऊन आले मी. काय होय, काय पाहिजे? साहेबांना कोकम सरबत बनवून हवाय, सो देते आता. स्कूल विहान स्कूलमधून आला आणि जेवण वगैरे झालं, तो जेवण करतोय आणि केला डान्स. <laughs> हो तर बोलतोय. मी त्याला विचारलं स्कूलमधून आले की लगेच तिथे बाहेरच विचारलं डान्स केला, ते बोलते हो मम्मा मी असं असं केलं. तर ओके, आता आता जेवण करतोय. बबू से हाय, काय करतो? डान्स केला? कसं केलं कसं केलं? <laughs> मिंटू ये ये इकडे इकडे या. तो जेवण बघतोय, त्याच्या आवडतीचं कार्टून यूट्यूबवर लावून दिलंय है ना. आणि आता जेवण केलं की जरा वेळ झोपेल आणि मग झोपेतून उठल्यावर मग त्याचा अभ्यास वगैरे घेईल. सो बघत राहा पुढे अजून काय होतंय काय नाही. आई आणि आई बाहेर गेल्यात कामासाठी, घरी काय आल्या नाहीत. मोबाईल पडला, मोबाईल पडला माझा हातातून. आणि हा तुम्हाला एक गंमत दाखवते. हॅलो हॅलो, कोण बोलतंय? हॅलो मिंटू, हॅलो मिंटू, तू जेवला का? ओके ओके, काय? हॅलो हॅलो हॅलो, तू बोल तू बोल तू बोल. हॅलो हॅलो हॅलो, काय बोलतो? जेवला का? जेवण केलं? म्याव कुठे गेली? म्याव कुठे गेली? आम्हाला मांजर एवढी आवडते, प्रचंड आवडते, प्रचंड. जेवण करत नसेल ना आपण बोलले ना ते बघ म्याव आली म्याव आली, लगेच जेवण करत असतं. अरे वा, दादाने जेवण फिनिश केलं, व्हेरी गुड. ओ हॅलो पप्पा, पप्पा पप्पा, हॅलो पप्पा, तुम्ही कुठे? हो आता मी आत्ता उठले, दुपारी झोपले होते, छान मस्त अशी झोप झाली आहे. आणि विहानी उठला, कियान अजून झोपला नाही, उठला नाही, because तो उशिरा झोपला. सो आता झोपला आहे, तोही उठेल थोड्या वेळाने. तर मी दूध गरम करायला ठेवलं, जेवण बनवायचं आहे. सो आजचा मेनू ठरला आहे, मी सांगतेच पुढे काय बनवणार आहे. आणि जमलंच तर छोटीशी एक रेसिपी पण दाखवेल, काय बनवणार आहे भाजी त्याची. सो आता चला, सगळ्यात महत्त्वाचं पहिले चहा करते आणि छान चहा पिते आणि मग कामाला सुरुवात करते. मम्मा तू काम करते ना, मग आपण दोघं नंतर खेळूयात. म्हटलं ठीक आहे. त्याचा फ्रेंड आला आता, त्याला वाटलं अरे तर आप व्हिडिओ किसका बना रहे हो. त्याला वाटलं काय करताय काय नाही. मग त्याला सांगितलं, बोललं ओके ओके ठीक आहे, आणि गेलं. मिंटू उठा उठा उठा, पडला. अरे वा, छान छान. टाक दादाकडे फेक, मिंटू दादाकडे फेक. फ्रेंड्स, सो आज तुमची मी हिच्याशी ओळख करून देते. तर ही कोण, कोण आहे तू?
तुमची जाऊबाई, छोटी जाऊबाई.
हां, ही जाऊ आहे माझी छोटी, म्हणजे आमचे भाऊजी आहेत ना, तर त्यांचं लग्न झालं. मी काय त्यावेळेस ब्लॉग शूट केले नाही, राहून गेलं. तर छान झाले असते त्यावेळेस ब्लॉग लग्न वगैरे, पण त्यावेळेस काय केलं नाही. त्यांचं लग्न झालं, लग्न होऊन किती महिने झाले?
सहा महिने झाले.
सहा महिने पण झाले. आणि मी आत्ता ती तिची ओळख करून देते. सो आता ही दिवसभर घरी नसते, जॉबला जाते, म्हणून दिवसभर दिसली नाही, नाही तर सकाळी तुम्हाला दाखवली असते. आता ती मगाशी आले म्हणून म्हणलं आता चला तिची ओळख करून देऊयात तुम्हाला सगळ्यांशी. हिचा पण यूट्यूबचं चॅनल आहे, कोमल वाघमारे म्हणून, तर तिच्या पण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामचं पण आहे ना, रील स्टार आहे, माझ्यापेक्षा ती जास्त पुढे गेले, व्हिडिओ वगैरे छान बनवते.
तशी सुरुवात आहे.
सो फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या दोघींच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. काय झालं बाबू, तुला पण घे सपोर्ट करा.
दोन्ही चॅनेलला खूप छान सपोर्ट करा.
हां, तुला पण घेऊ. आणि आमचं छोटंसं बाल आहे. हां, हे छोटंसं बाळ आहे आमचं, आहे ना. हॅलो करा, हाय हॅलो कर, हाय कर. अरे वा, भोकर भोकर
आले
ओ बा, काकीला कर, काकीला कर.
ब ब कुठे गेलं ब.
सो मी तुम्हाला मगाशी बोलले की जेवण काय बनवते याची रेसिपी टाकते, पण जेवणाचा मेनू चेंज झाला. आता डाळ भातच करणार आहे, कारण की दुपारचं जेवण शिल्लक आहे ना, म्हणून डाळ भातच करणार आहे. आणि काय नाही, बाकी आता आम्ही दोघी बसले आराम करते.
आमच्या गप्पा चाललेल ब्लॉग बद्दलच भारी भारी.
हां हां, ब्लॉगबद्दलच तिला दाखवत होते मी दिवसभर काय शूट केला वगैरे. तेच झालं. मी तिला म्हणले आता तुला आपण आहे ना व्हिडिओ बनवूयात.
सो आम्ही दोघी मिळून येऊच तुमच्या समोर. आता मी पहिल्यांदा आले यांच्यासोबत.
हां, <laughs> आता हळूहळू मी व्हिडिओ टाकेल ना, मग आम्ही दोघी पण किचनमधले व्हिडिओ आणि आम्ही दोघी व्हिडिओ पण बनवतो रील्स, त्या पण तुम्हाला आम्ही शेअर करू. इंस्टाग्राम I D मी इथे मेन्शन करेन, ती तुम्ही बघा आणि फॉलो करा.
सो नक्की राहा, असंच आमच्यावर प्रेम करा.
अच्छा हां, कनेक्ट राहा. So bye.